देव देश धर्माच्या रक्षणासाठी पद्मशाली समाजासह संपूर्ण हिंदू समाजाने भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी I A महायुतीचे शहर मध्य विधानसभेचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना पाठिंबा राहणार असून सर्वांनी त्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने उभे राहावे असे आवाहन हिंदुत्ववादी नेते अंबादास गोरंटला यांनी केले. शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे भाजपा आणि महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी अंबादास गोरंटला यांच्या निवासस्थानी भेट देऊन सविस्तर चर्चा केली. यावेळी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव यावेळी भाजपा ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव संदीप जाधव उपस्थित होते.
आज माझ्या घरी solapur शहरमध्येचे भावी आमदार माननीय श्री देवेंद्रदादा कोठे यांनी सदिच्छा भेट दिली, त्याबद्दल मी त्यांचा प्रथमतः मनापासून आभार व्यक्त करतो आणि देवदेश धर्मकार्यासाठी आपलं शंभर टक्के योगदान राहील त्यासाठी आम्ही संपूर्ण ताकदीने दादांच्या सोबत आहोत असं मी सर्व हिंदू समाजातील सर्व बांधवांना माझी एक विनंती आहे की ज्या ठिकाणी धर्म हा विषय येतो त्या ठिकाणी सर्व पक्ष, सर्व विचार, सर्व मतभेद बाजूला ठेवून आपण देव, देश आणि धर्म कार्यासाठीच या सर्व गोष्टीचा पाठिंबा, म्हणजे मी जे काही केलो आजपर्यंत त्या सर्व गोष्टी आज दादासारखा एक उमेदवार आपलं संपूर्णपणे ताकदीने हिंदुत्वाची बाजू शंभर टक्के घेईल असं त्यांनी ग्वाही दिल्यानंतर आपण संपूर्णपणे ताकदीशी हिंदू हिंदू समाज म्हणून, पद्मशाली समाज म्हणून आपण सर्वजण एकत्र येऊन दादांना भरघोस मतांनी विजयी करावं हीच शुभेच्छा मी दादांना देतो. जय श्रीराम.